नमस्कार मंडळी, Dipali 's kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत माझ्या मुलांसाठी टिफिनमध्ये आज काय काय बनवले आहे. पनीरची भाजी, त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम मी इथे एक किलो पालक घेतली आहे आणि ती आता स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली. असे सगळे माती निघाले पाहिजे या प्रकारे छान धुवून घ्यायची आहे. त्यानंतर इथे उकळत पाणी ठेवले होते, त्या ती आपल्याला दोन मिनिटे छान शिजवून घ्यायची आहे. शिजवल्यानंतर आता मी इथे पाणी झरत ठेवण्यासाठी एका चाळणीमध्ये काढून घेतले, त्यामुळे गरम पाणी निघून जाते आणि लगेच आपल्याला यामध्ये फ्रीजमधले थंड पाणी या पालकावर घालून घ्यायचे आहे. त्यामुळे आपला भाजीचा हिरवाच कलर राहतो, कलर बदलत नाही. हे बघा, आता इथे मी थंडगार पाणी यात पालकावर घालून घेणार आहे, त्यामुळे पालकसुद्धा थंड होईल आणि कलर पण बदलणार नाही. आता एका कढईमध्ये इथे जे पनीर मी छोटे छोटे पीसेस करून घेतले होते त्यात हे फ्राय करून घेणार आहे. असे थोडेसे फ्राय झाले की आता काढून घेते आणि त्याच कढईमध्ये जिरं, मोहरी, तेजपत्ता आणि छोटासा दालचिनीचा तुकडा आणि त्याचबरोबर एक मोठा किसून घेतलेला कांदा यात परतून घेणार आहे. थोडा ब्राऊन झाला की यात घालायची आपल्याला आलं लसणाची पेस्ट आणि त्याचबरोबर एक मोठा किसून घेतलेला टोमॅटो आणि आता हे छान आपल्याला ब्राऊन रंगावर परतून घ्यायचं आहे. हे बघू शकता, तोपर्यंत मी इथे मिक्सरमधून जे पालक काढून घेतली होती ती आता आपल्याला बारीक पेस्ट अशी करून घ्यायची आहे या प्रकारे. आता हा मसालासुद्धा झाला आहे. आता यात घालायचे धनेपूड, हळद आणि दोन चमचे लाल तिखट. आता हे सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे आहे तेलामध्ये, तेल सुटेपर्यंत. आणि त्यानंतर जो आपण पालक प्युरी पेस्ट काढून घेतली ती यामध्ये मी दोन बॅचमध्ये काढली होती, ती यात आता आपल्याला घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे पहिली बॅच आणि दुसरी बॅच करून असे मी दोन याच्यात पालकची प्युरी काढली, ती यात घालून घेतली आणि आपल्याला ही पाच ते दहा मिनिट छान शिजवून घ्यायची आहे आणि थोडे पाणीसुद्धा घालून घ्यायचे आहे. थोडी मला घट्ट वाटली तर मिक्सरच्या पॉटमध्ये जे धुवून पाणी उरले होते ते घालून घेतले आणि मीठसुद्धा घालून याला पाच ते दहा मिनिट शिजू दिले. त्यानंतर यात एक थोडे शिजले की एक सिक्रेट म्हणजे दही, दही दोन चमचे दही यात घातले की भाजीला आणखी छान टेस्ट येते. जो कच्चापणा राहतो पालकाचा किंवा स्मेल ते निघून जाते आणि भाजीला आणखी च चव येते. त्यामुळे दोन चमचे दही तुम्ही आवर्जून घाला. आता त्यानंतर झाले की यात आपल्याला जे पनीर होते ते पीसेस यात घालून घ्यायचे आहे आणि परतून घ्यायचे आहे. भाजी शिजत आली त्यानंतरच आपल्याला पनीरचे पीसेस यात घालून घ्यायचे आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि आणखी चव येण्यासाठी इथे मी एक थोडा दोन इंचचा तुकडा घेऊन पनीर किसून घेते, त्यामुळे पनीरची टेस्ट या पालकामध्ये येते. आणि थोडे तुकडेसुद्धा यात पनीरचे घालून घेते. अशा प्रकारे इथे आपली छान पनीरची भाजी तयार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पनीरची भाजी केली की करून बघा, एकदम छान टेस्ट येते. अशा प्रकारे मी मुलांच्या टिफिनसाठी अशी पनीरची भाजी तयार करते. हे बघा, तुम्ही बघू शकता छान कलरसुद्धा आलेला आहे आणि तयारसुद्धा झाली. आता मी इथे छान टिफिन भरून घेते. सर्वप्रथम इथे मी वरण भरणार आहे एका टिफिनमध्ये आणि दुसऱ्या टिफिनमध्ये आता आपण जी तयार केली छान पनीरची भाजी ती भरून घेणार आहे. हे बघा, आणि त्यानंतर दुस तिसऱ्या टिफिनमध्ये भातसुद्धा भरून घेते आणि त्यावर थोडेसे वरण आणि पोळ्यासुद्धा भरून घेते. अशा प्रकारे आपला इथे हा आजचा टिफिन तयार आहे. टिप आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.